लेखक श्री सुभाष माने.
बा मेला, बा मेला. अहो, आमच्या बाला म्हणजे रामभाऊ पाटलाला टीव्हीवर सेक्सी ॲटम डान्स बघताना मस्त वायूचा झटका आला आणि म्हातारा जागेलाच खल्लास झालं. काय सांगायचं तुम्हाला, रात्री 2 वाजता गजर लावून उठायचं, आम्हाला वाटायचं पाणी भरायला उठला असेल, कारण रात्री A to Z पाक सगळी चॅनल झाडून बघायचं. आणि बघता बघता एक दिवस सेक्सी डान्स बघताना पाटकन गच्चाकलं. अहो काय सांगू मंडळी, काल मुडदा भिताडाला टेकून बसवला होता, तवापासनं देणेकऱ्यांची आणि पै पाहुण्यांची रांग लागल्या रांग. म्हातारा मेल्यावर तुझ्या सगळ्या भानगडी एक एक पटाटा बाहेर पडायला लागल्यात. म्हाताऱ्यानं कुठं कुठं बी पेरलंय काय कळायला मार्ग नाही. तुम्हाला सांगतो, इथे इस्कटाय झालंय. कोण मेला आणि?
अप्पा,
अरे कोण मेला आणि?
आमचा अप्पा गेलो की रे गंडा.
यो कोण?
अरे आमचा आप्पा गेलो की रे गंडा.
ये
कोण रे अंकुशा आप्पा.
लुंगी खाली सोड, कमरेचा मोबाईल दिसतो मर्दा तुझ्या. हा कोण रे तू काळ्या उंदरा?
आमचं नाव असत बघ हलीव गोंडा पाड गोंडा मार कुट्टी.
गावचं नाव,
अरे वा घंटे, डबल गोट्टे, आवड कट्टे.
तालुका, जिल्हा, अरे कुठल्या भागात ना आलायस?
अरे बाबा टू व्हीलर गाडीवर आलो की रे रस्त्यातलं डबर चुकवत आणि कर्नाटकात आलो कर महाराष्ट्रात गंडा.
मग तुझी गाडी कुठं आहे?
गेलो कर गाडी सकटात आर बीच्या खड्ड्यात आणि चपलं कर आमचं सगळं मागचं मला गाड्या तुटल्या की दोन्हीकडच्या पुढच्या ब्रेकच्या वड्ड्या गंडा.
हा हा अरे लवकर बोल की बाबा, इथं गैरसमज व्हायला लागल्यात. मग तू आलास कसा इथं पातूर?
पडलो की रे बाईच्या पुतळ्याच्या उघड्या चेंबरात. सरळ पाईप मधनं वाहत आलो बघ रे गंडा इथल्या ड्रेनेजातनं. अंकुशा आप्पा.
तरी म्हटलं गटरीत भिजलेल्या उंदरागत का दिसायलेस? पण ते नव, माझं अंकुश हे नाव तुला कस काय रे माहीत?
आणि ते तुझा हप्पा म्हणजे तुझा बाप असतोय की रे आमच्या यव्वाचा म्हणजे आईचा यजमाना.
अरे आहे आईला. हा, अरे आमचा महाराष्ट्रीयन बाप ह्याच्या कर्नाटकातल्या आलमट्टीत पाणी सोडायला कवा गेलता र?
सांगू नका बघा कोडबेट्ट डोंगरावर जमला बघ त्यांचं त्या मेटकुट्टा. कर्नाटका बाउंड्रीत महाराष्ट्राचा भाग गेला की रे थेट्ट लाटण्याला मिळाला बघा रे फळपुटा. त्यात जन्मलं की हे सीमावादाचं शनाकोट्ट
म्हणजे तू माझा सावत्र भाऊ आहेस म्हण की. काय पाहिजे आता तुला?
कोडबेट्ट. तुझ्या बाच्या उत्पन्नातला काढून दे की मला ते सगळं इस्टेट.
घे काढून. काय रे बाबा, तरी बर माझा बा जळून गेल्यावर मागितला नाहीस. मुर्दा घरात हाय तवर तुझ्या वाटणीचं काढून ठेवतो, ते घे काढून. खरे बघ, आधी माझी आत्ती येऊ दे.
तवर ताटल करे आमच्या आप्पाच मुडदो आकडल करे आमच्या आप्पाचे वांडे.
काय काय यायला, म्हणूनच म्हणतोय, ए चला रे, उचला लवकर.
अरे माझ्या पाचशा दादा रे दादा, असा कसा अचानक गचकलास रे दादा?
अयो आप्पा, या रत्नाने फाटले गेले सगळे आमचे लोंगे.
हा, बहुतेक माझी गौरा आत्ती आली वाटत, आवाजावरनं तसंच वाटायले.
असा कसा मेला रे अंकुशा? अरे माझ्या दादा,
अयो आय बाय आहे का बॉक्साईडची गाडी दिली की रे जोरात आम्हाला धडक.
आत्ते आत्ते, मी मेल्यालो नाही, यो अंकुशा जित्ता आहे अजून. मेलय ते तुझा भाऊ मेलय. तिथे बघ, त्या मुर्द्याजवळ जा आतमध्ये आणि तिथं रड. काय ते यायला, बहीण आहेस का वैरीण? तुझ्या भावाच्या मुर्द्याला मुंग्या लागल्या तरी लवकर आली नाहीस.
काय करू बाबा, माझ्या आवडत्या सिरियल बघून झाल्यावर आले. भाऊ मेल्याला काय परत येणार आहे वय? पण सिरियल चुकली तर परत बघायला मिळणार नाही. भावाचा फोटो तरी बघायला मिळेल की रे बाबा.
आत्ते, तुझं नाव बदलून देव याने ठेवूया, तुझ्यासाठी काय पण करूया, पण आमच्या आबाच्या दाजीला त्रास तेवढा देऊ नकोस आत्ते.
त्या सत्यजितला मी कधीच सोडणार नाही. सत्यजित माझा आहे.
अय्यो आप्पा, किती बडबड करे हे तोंडानं रंग गोरा पान अंगा पिंडानं आयदानं मस्त मान हुडकते.
अरे काळ्या मांजराच्या पिल्ल्या, डोळा कोणाला मारतोस? डोळं काढून गोट्यानं खेळीन. हा अंकुश, कोण रे लुंगीवाला सारखाच वर करतोय?
हा?
बरंच करायचं असतं की आमचं, मग त्या लुंगी खाली कसं सोडायचं?
अगं आत्ये, तुझ्या भावानंच करून ठेवलेला गुत्ताप्पा हा यो गुत्ताप्पा. ए काय रे उपऱ्या, महाराष्ट्रात येऊन आमच्या पळिवल्यास नोकऱ्या आणि आता सरळ पळवतोस वय छोकऱ्या. जा जा जा, तुझ्या सावत्र बाच्या मुडद्याकडे जा बुवा म्हणत.
सांगू नको भया कोडगट्ट्या.
या महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलायला लागेल. जो मराठी शिकेल तोच महाराष्ट्रात टिकेल, समजलं का? मराठीत रडत जा या ठिकाणी, आगरी गंडा या ठिकाणी, नाहीतर लुंगीत घालून धोंडा या ठिकाणी आणि चेचून काढीन तुझा साप अनाकोंडा त्या ठिकाणी.
कोडगट्ट कर बघा आम्हाला माप आणि आमचा मेला बघा बाप. अयो आप
ए गॅप जरा रडू नको. यायला एक आलंय आणि आता कोण कोण वाटणी मागायला ते कुणास ठाऊक. ए चला रे, उचला रे लवकर.
अरे मला पोट मार रडू दे तरी किरा. अरे दादा, अरे माझा दादा, अरे माझा होऊ दे किरा फायदा. आता आता या गौरानं कुणाला ववाळायचं र दादा?
ए गप
अरे माझ्या दादा रे दादा,
मानलेल्या भावाला ववळ की ग आत्ये,
आता मी कुठल्या भावाचा उपास करू रा दादा?
नागोबाचा उपास कर की ग आत्ये.
अंकुशा, मेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये म्हणतात, पण तुला सांगते अंकुशा, एवढा करोडपती माझा भाऊ असून मुर्दा भाऊ विजेला आणि राखी बांधायला आला की ओवाळणी म्हणून 100ची नेमकी नंबर फाटलेली नोटच ताटात टाकायचा आणि 5 किलो मटण खाऊन जायचा. पण तसा माझा दादा चांगला होता किरा अंकुशा. अरे माझ्या दादा रे दादा,
अति झालं, गेलं राखीत गेलं की ग आत्ये. आत्ये, अगं कशाला उगाच घोटाळ्यातला कोळसा उघडत बसतीस?
तुझं बी खरं आहे म्हणा, मेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये म्हणतात, पण तुला सांगते अंकुशा, गौरीला माहेरला आले की साडी चोळीचं नावच घ्यायचं नाही, नुसता वारवर कापडावर आणि अर्धा डझन काकणावर भागवायचा मुर्दा. पण तसा माझा दादा लय दिलदार, होता की अंकुशा, अरे माझ्या दादा रे दादा.
ए आत्या भास्कर, अगं तू रडतीयास का भावाची आबरू काढतीयास?
अरे खरं तेच सांगितलं. माझ्या भावानं मला वचन दिलं होतं, जमीन घराची निम्मी वाटणी देईन म्हणून. तेवढी बापाची शेवटची इच्छा पूर्ण करून पदरात पुण्य बांधून घे रे अंकुशा. अरे माझ्या दादा रे दादा, देतोस ना वाटणी मला?
हा, आधी मुर्दा जाळून टाकूया आणि मग बघूया वाटणीचे.
अरे तुझी भन मी येईल तेव्हा घरातच नसतीया. कुठं आहे ती मोकळी?
होय, तिचं नाव मोकळी ठेवून बाण तिला मोकळी सोडली. दवाखान्यात जसा फोन आला तशी थेट तोंडाला फडकं बांधली आणि रेव पार्टीला गेली. अजून आलेली नाही ती. आणि मोकळीवर आठवलं, माझा दोस्त, माझा जिगरी दोस्त दौल्या अजून कसं काय आलेला नाही. दौल्या, अरे दौल्या कुठं आहेस? तुझ्याबद्दल मला चिंता वाटायला लागल्या रे.
त्या आईचा बी घो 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 घोटाळा त्यांच्या मैताच सा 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 सामान आणायला गेलेली माणसं रस्त्यावरच ज ज ज चिंगून पडली.
ए
काय रे तुझा दोस्त दौले तोतरा अजून जित्ता आहे वय रे अंकुशा?
ए आत्ते, तू तर हितलं खाऊन आमच्यावरच
ए
उलटलीस. सगळ्यांची गा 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 गाडूनच मारीन,
आय
हे असं बोलल्यानं नको तिथं थांबतोस आणि गावाचा मार खातोस.
नाहीतर तुझं काय शे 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 शेंगा खायच्या काय काळ्या रानातल्या.
ए आती, आती तू आज जा, तू आज जा, याचं काय ऐकू नकोस तू. भावाच्या मुर्द्याजवळ डोळ्यात लिंबू पिळ आणि आज जा, आणि मामा मामीचं सांत्वन कर, जा जा आज जा ते. हे बघ, आत गेल्यावर मुर्द्याला कडक पाण्याची आंघोळ घालतावर.
अरे माझ्या किडक्या भावा, म्हणीला काय विना देता हसामधीच कसा उलाटलास र दादा. अरे माझ्या दादा र दादा.
आत्या डोळ्यात लिंबू पिळ आणि आज जा. बघितलंस का दवल्या? अरे आत्तीच्या डोळ्यात पाण्याचा टिपूस सुधीक नाही.
हा, अरे अंकुश, खरं म्हणजे असल्या स्वार्थी पाहुण्याची हातपाय बांधून ड ड जोडपलं पाहिजे.
अरे बाबा लवकर बोल रे, इथं डोसक्यात किडा पडत्यात तुझं असलं ऐकून. हे बघ, आणि काय तर दुसरी भानगड अंगावर याच्या आत यो मुर्दा उचलाय पाहिजे. हा, अरे चला उचला लवकर.
ए अंकुशा, तुझ्या बाचा श्रद्धांजलीचा पेपर काढलाय, वाचून को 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 कुंकून घे बंबात.
हा. अरे बंबातच नवा. ठीक आहे, बघूया काय छापलंय पेपरात. पाटलांना IRB ग्रुपची श्रद्धांजली. आपले मुर्दे कब्रस्तानात नेऊ नका, आम्ही पाडलेल्या रस्त्यावरच्या खड्ड्यात बिंदास्त पुरा. ऑफर पुढच्या वर्षीपर्यंतच.
तेवढ्या थांबत नाही, तू तू दुसरी बातमी वाच.
बघू. हा, DBD group म्हणजे डॅम्बिस बनावट डॉक्टर गँग. मुर्दा जाळण्यासाठी पदरमोड करू नका, आमच्याकडे पाठवा, आम्ही किडन्या हृदय असे स्पेअर पार्ट काढून घेऊन शेताला खत घालू. म्हणजे आईला मड्याच्या टाळवावरलं लोणी खाणारे पांढरं बोक तुला सांगतो दौल्या, थेट आफ्रिकेच्या जंगलातच नेऊन सोडलं पाहिजे.
नाहीतर काय अंकुशा, तू कुणाचं ऐकू नकोस. बापाच्या दिवसाचं सगळं जेवण खुशाल घाल आमच्या गा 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 गावाला.
गावाला होय. बर बर, हे बघ, मातीला आलेल्या माणसासनी चहा दिलास काय?
मग मगापासून मी तिथे काय उगाच बसलो तो होय. दोन घागरी चहा ओतून घेतला सुकाईच्यानी. अरे खरं म्हणजे ह्यासनी पाजाय पाहिजे थंडगार मट्टा.
मट्टा, अरे मट्टा कवा बोलणार तू? हे बघ, मामा मामीनं काय खाल्लं का रे? अरे सकाळपासून बिचारी उपाशीच रडायल्यात.
अरे कुठला आलंय उपाशी? दर तासाला तुझी मामी बा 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 बाथरूमला लागला असं सांगती आणि पदराखाली झाकून ड ड ड ड डझनभर केळं कुंबून घेती तोंडात. गल्लीतल्या पोरांनी मुर्द्याजवळ सकाळपासून हा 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 हार घालायला गर्दी केली.
अरे वर्गणी दिली नाही म्हणून माझ्या बाच्या मरणाची वाट बघणारी पोरं आता कशी काय जमली रे?
तुझ्या बाच्या मैताच्या पावतीवरच्या नंबरवर
हा
मटका लावला. तुझ्या बाची माती झाली पण पोरांची चांदी झाली. अंकुशा, तू दुःखात आहेस तरी मी विचारतो.
हा हा, विचार विचार, कवा विचारणार? आज ई करणार आणि उद्या विचारणार. काय मित्रा, कुत्री दिसल्यावर भुकणारच की कुत्रा.
अरे हे बघ, लाल भडक गालाची कमी कपड्यातली मोठ्या गोल मटोल
हा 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 हा.
अंगाची सेक्सी मुर्द्याजवळ गाणी ऐकत बसलेली चिकनी पो पो फोडावणी कोण आहे रे ती? जमलं तर जोडून दे की माझं ल ल ल लगीन.
अरे आईला तरी म्हटलं सारखा आत बाहेर आत बाहेर का करत होतास तू? हे बघ दवल्या, हे बघितलंस का खाली?
हा कवा मी बघाय सांग तुझं खाली
अरे पायातलं म्हणतोय.
पायतान.
हा पायतान बघितलास का? हा हानीन येणं ठोकीन तुला. अरे शान्या, ती माझी होणारी बायको हाय.
अरे तिच्यापेक्षा तुझ्या बहिणीचा दणकट आहे.
काय?
बांधा गुबगुबीत आहे तिचं गा गा गाल.
हा. ए!
मला लय आवडती ती पू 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 पोरगी.
आ!
कुठे गेली मोकळी?
अरे बाबा, इथं घाम फुटला रे तुझं ऐकून. मोकळी मोकळी होय, मोकळी रेव पार्टीला गेल्या, ती तिचा पत्त्याच नाही. हे बघ, एकदा तुम्हा दोघांचं जमवून टाकतो म्हणजे माझ्या डोसक्याला कटकट नाही. एक मिनिट थांब थांब, कुणाच तरी फोन आलाय. हॅलो, कोण बोलतोय? सॉरी सॉरी, होय होय होय, मी मोकळीचा भाऊ अंकुश बोलतोय. काय पोलीस ठाणं? हा हा, काय म्हणता साहेब? उद्या तिच्या बापाला ठाण्यात पाठवून द्या. नाही साहेब, तोवर मुर्दा ताटेल नाही. होय, काल रात्रीच ते मेला. होय होय, उद्या मी येतो की, मी येतो, हा येतो. गावल्या, अरे मोकळी ना आबरू काढली की रे.
हा काय केलं रे माझ्या पोरगीनं?
अरे बाबा, रेव पार्टी झाल्यावर लवर बरोबर बरकीच्या धबधब्याखाली गेली आणि तिथं आंघोळ करताना पोलिसांनी कंप्लीट गावली मोकळी. तू जा, तू आज जा, आता मुडदा उचलायची तयारी कर. ए चला रे, उचला रे.
म्हणजे या कोंबड्याची कोंबडी पळाली.
हे ज्या मारी ज्या आमच्या बानं पुरीचं लाड केलं, पण पुरीनं मात्र बाच्या टकलावरच मिरा वाटलं. लोकांनो या बघा, आपली पोरं कुठं जाऊन काय करत्यात तिच्यावर बारीक नजर ठेवा, नाहीतर बिघडल्यानंतर आत्महत्येसाठी गाठावं लागल रंकाळा तळ आणि मग परत उगवल केंदाळे. ए ए ए, अरे चला चला, उचला की रे लवकर.
अंकुशा, तुझ्या बाचा मुर्दा पळून गेला.
आ अगं आत्या, अगं पण झालं तरी काय म्हणतो मी?
अरे मी त्याला चांगलं अंगाला फोड येस्तवर गरम पाण्यानं आंघोळ घातली, तसा मांडी मोडून बसशिवलेला त्याचा मुडदा तडकन उठून उभा राहिला आणि काडकन तिरडीची काठी हातात घेतली आणि आमच्या मागं लागला.
ए तुमच्या आईला मी लावला गुलाल, माझी टिंगल करता होय रे? आता कुठं जाशीला, आता कुठं जाशीला?
आबा, तुम्ही जिवंत कसं झाला?
अरे मी मेलोच नव्हतो, कोम्यात गेलो तो. शरीराची हालचाल बंद झाली तरी मेंदू शाबूत होता माझा. मी सगळं ऐकत होतो. म्हण चला उचला लवकर, एवढी घाई झाल्या होय रे मला घालवायची.
नाही नाही आबा, तसं नाही. तुम्ही केलेल्या सगळ्या लढतरी बाहेर पडायला लागल्या म्हणून घाई करत होतो.
हे तुझ्या आईला तोत्र्या,
बोल की म्हाताऱ्या,
माझ्या कोटाच्या खिशातलं पैशाचं पाकिट, चेन, अंगठी अँब्युलन्स मध्येच काढून घेतलंस होय रे बेन्या. आता तुला नेतो या तिरडीवरनं.
सगळं देतो तुम्हाला का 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 काढून ठेवल्यात घा घा गानवट.
अरे कर्नाटकिया, माझा पोरगा म्हणून माझ्या पोराला गंडतूस. तुझ्या आईच्या काळ्या रानात मी पिवळा तांबाखू पेरला होता का तांबडी मिरची लावली ती? इथनं गप जा. अरे युवराज सिंग परत आलाय, त्यानं एक बॅट फिरून मारली तर महाराष्ट्रात थेट कर्नाटकच्या बाँड्रीत जाऊन पडशील. ए हो का, हो का?
अय्यो आणि गोंडा पाड कोंडा मारे कुट्टे, आता कर्नाटकात करतो एंट्री, मारतो कंट्री. कोडबॅट सांगू.
काय गे गौरा, तू माझी भन आहेस का धन खात्याला तन?
काय झालं दादा?
च्या मारी घरचं मटण सोडून माईला तुझ्याकडे जेवायला आलो तर मटण महाग झाले म्हणून वांग्याची फोडी घातलीस मला. तरी बी तुला पैशाच्या रूपानं तुझ्या हक्काची वाटणी देतो, पण एक मस्त पैकी नाव घेऊन सासरला जा.
होय होय, घेते आपलं मोडकं तोडकं नाव घेऊ ना वा.
घे.
हा, पोलिसांची धाड पडली दारूच्या अड्ड्यात, पोलिसांची धाड पडली दारूच्या अड्ड्यात, आमचं त्यांनी पळून जाताना पडले IRBच्या खोलखड्ड्यात.
बघितलंच अंकुशा, इथनं पुढं मी दान धर्म करणार, कारण मरावे परी कीर्तिरूपी उरावे. चांगली कामं करणारा माणूस मेला की माणसं हळूहळू म्हणतात गेला गेला खरं काहीतरी चांगलं करून गेला. आणि गुंडगिरी, अत्याचार, अन्याय करून मेला तर माणसं म्हणतात गावातली खान गेली, चला लवकर जाळून टाकूया, चला रे चला, उचला लवकर.